आंदोलन अंकुश अखेर दत्त कारखाना निवडणूक आखाड्यात धनाजी चुडमुंगे यांची पत्रकार परिषदेत माहिती. शिरोळ दत्त कारखान्याचे विस्तारीकरण करण्यासाठी कोट्यवधी रुपयांचं कर्ज काढलं, मात्र प्रत्यक्षात वाढीव गाळप केलं नाही. 200 कोटी कर्ज काढून वीज प्रकल्प उभारला आणि चेअरमनसह 6 लोकांनी ताबा घेतला. अधिकारी कर्मचारी कारखान्यात चोऱ्या करताना रंगेहात सापडतानाही त्यांना सोडून दिलं. त्यामुळं हा कारखाना आम्हाला मोडीत काढायचा नाही. सभासदांचे वैभव टिकवण्यासाठी आंदोलन अंकुश दत्तच्या निवडणुकीत पॅनल उभारलंय. स्वाभिमानी व भाजप यात सहभागी झाल्यास मी त्यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवण्यासाठी सज्ज आहे. त्यामुळे स्वाभिमानी व भाजपने सभासदांच्या हितासाठी पुढाकार घ्यावा, अशी माहिती आंदोलन अंकुशचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शिरोळ येथे शासकीय विश्रामगृहात आंदोलन अंकुशने दत्त कारखान्याच्या निवडणुकीत पॅनल उभारला असल्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद बोलावली होती. यावेळी चुडमुंगे बोलत होते. चुडमुंगे पुढे म्हणाले, दत्तने विस्तारीकरण केलं पण त्याचा फायदा न होता तोटा झालाय. वाढीव शेअर्स रक्कम शेतकऱ्यांना न विचारता त्यांच्या बिलातून कपात केला. सभासद अनुदान साखर 6 रुपयावरून 10 रुपये, 150 कोटी खर्च करून इथेनॉलसाठी डिस्टलरी उभारला, पण तो बंद ठेवून कारखान्याने बी हेवी मोलॅसिस इतर कारखान्यांना तोट्यात विकलं. शेजारचे कारखाने 3450 रुपये दर देतात आणि हे 3150 रुपये दर देतात. चोरीसारखे गंभीर गुन्हे घडत असताना त्यांना पाठीशी घातलं जात आहे, गुन्हे दाखल केले जात नाहीत. त्यामुळे दत्त कारखान्यात सुरू असलेली हुकुमशाही मोडून काढण्यासाठी या निवडणुकीला सामोरं जातो आहोत. कारखान्याने 20 किलोमीटर परिसरात प्रथम ऊस गाळणं आवश्यक होतं, मात्र त्यांनी 157 किलोमीटरवरून ऊस आणून गाळप करून सभासदांचं नुकसान केलं. अशातच निवडणूक विभागाने 115 गावांचे कार्यक्षेत्र असताना प्रचारासाठी फक्त 4 दिवस दिले. त्याचबरोबर राजू शेट्टी यांनी राज्यात आंदोलन सुरू केलंय, मात्र ज्या शिरोळमधून तुम्ही लोकप्रतिनिधी झाला त्या शिरोळ कारखान्याकडे दुर्लक्ष करून तुम्ही शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडायचंय का? तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही निवडणूक लढवतो, त्यामुळे तुम्हीही निवडणूक लढवा लावा, अशी मागणी चुडमुंगे यांनी केली. यावेळी राकेश जगदाळे, दीपक पाटील, भूषण गंगावणे, आप्पासू कदम, एकनाथ माने, दत्तात्रय जगदाळे, सोमनाथ तेली, महेश जाधव, महादेव काळे, संभाजी माने यांच्यासह पदाधिकारी, सभासद उपस्थित होते.
ची पंचवार्षिक निवडणुकीची घोषणा कालच 1 तारखेपासून झालेली आहे. मागच्या 5 वर्षातला या कारखान्याचा कारभार बघितला तर सभासदांच्या हिताचा अजिबात राहिलेला नाही. अगदी भ्रष्ट कारभार या कारखान्यात झालेला आहे आणि संचालक आणि चेअरमनाने ह्या कारखान्याला बंद पाडण्याच्या दृष्टीने किंवा ही संस्था मोडीत निघावा अशा पद्धतीचा मागच्या 5 वर्षामध्ये कारभार केलेला आहे आणि ह्या कारभाराला त्यांच्या संचालकासह सगळे सभासद हे पूर्णपणे नाराज आहेत. आम्ही तर कारखान्याच्या प्रत्येक चुकीच्या कारभाराला आत्तापर्यंत विरोध करत आलेला आहे आणि या निवडणुकीच्या माध्यमातून सभासदांचं प्रबोधन करण्याच्या उद्देशानं आणि ह्या कारखान्यातले या सत्ताधाऱ्यांचा भ्रष्ट कारभार मोडीत काढण्यासाठी आणि भविष्यामध्ये हे कारखान्याचं वैभव टिकावं, कामगारांचं रोजीरोटी टिकावी, सभासदांचं हित साधावं ह्या उद्देशानं आम्ही आत्ता शेतकरी म्हणजे दत्त कारखाना बचाव पॅनलची आता घोषणा केलेल्या आहे. या शेतकरी बचाव कारखाना बचाव पॅनलच्या माध्यमातून अगदी प्रामाणिक आणि चांगले शेतकरी ह्या निवडणुकीसाठी आम्ही उभा करणार आहे. आणि माझी या माध्यमातून सगळ्या शेतकरी सभासदांना विनंती आहे, कारखान्याची हुकुमशाही पद्धतीनं कारभार सुरू आहे. ह्या निवडणुकीमध्ये फक्त 4 दिवसाचा कालावधी प्रचारासाठी दिलेला आहे. हे सगळं जरी खरं कळत असलं तरी या सोशल मीडियाच्या माध्यमातून सगळ्या सभासदांना माझी विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये ज्यावेळी तुम्हाला मतदानाची संधी मिळेल त्यावेळी ह्या कारभाराचा संपूर्णपणे उत्तर सभासदांनी द्यावं. आणि माझी आणखी एक विनंती आहे की ज्यांना ज्यांना ह्या कारखान्याच्या पॅनलमध्ये विरोधातल्या उभा राहायचं आहे, ज्यांना इच्छा आहे या कारखान्यात काम करायचं, अशा सगळ्यांनी आमच्याशी संपर्क साधून या काळामध्ये हे कारखाना बचाव आंदोलन आणि हे कारखाना बचाव पॅनल चांगल्या पद्धतीनं काम करून इथं चाललेला भ्रष्ट कारभार मोडून काढेल अशी आम्हाला गॅरंटी.